मस्त असं मसाले दूध बनवून तयार आहे. घरी तयार केलेला दुधाचा मसाला आणि दूध. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मी आज मसाला दूध करणार आहे आणि या मसाले दुधाचा मसाला मी घरीच करणार आहे. बाजारात मसाला दुधाचा मसाला विकत मिळतो, पण घरी तयार केलेल्या मसाल्याची मजा काही वेगळीच असते. चला तर बनवायला सुरुवात करूया. दुधाचा मसाला बनवण्यासाठी काय काय घेतले ते मी आधी तुम्हाला दाखवते. मी इथे दहा ते बारा बदाम घेतले, त्यानंतर दहा पिस्ता घेतले, त्यानंतर दहा काजू घेतले, तीन वेलच्या अशा सोलून घेतल्या, त्यानंतर दोन लवंगा घेतल्या, एक छोटासा तुकडा, अगदी छोटासा आहे तो मी दालचिनीचा तुकडा घेतलाय, त्यानंतर जायफळ घेतले, हाही छोटा तुकडा घेतलाय आणि केसर लागणार आहे आपल्याला. तर हे आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे, त्यातलं मॉइश्चर रिलीज होईपर्यंत, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे मिक्सरमधून छान वाटता येईल. तर हे मी आता गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेलं आहे. पॅन छान गरम झाला आहे. आता काजू, पिस्ता आणि बदाम हे आपल्याला आता भाजून घ्यायचे. मी दूध ऑलरेडी तापत ठेवले. मी इथे एक लिटर दूध घेतलंय. मी दुसऱ्या गॅसवरती दूध तापत ठेवले. आता हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, अगदी करपवायचे नाही आहेत, पण हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे एक दोन ते तीन मिनिटात हे भाजून होतील. एखाद मिनिटभरच मी हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले. आता याच्यामध्ये वेलची, त्यानंतर लवंग, दालचिनीचा तुकडा आणि जायफळाचा तुकडा हे पण भाजून घ्यायचे. अगदी अर्धा मिनिटच भाजून घ्यायचे, जास्त नाही. मी गॅस बंद करते. जेवढी पॅन गरम आहे त्याच्यात हे पूर्ण भाजलं जाईल. त्याच्यातच मी थोडासा केसरसुद्धा टाकते, थोडे केसरचे धागेसुद्धा टाकते याच्यामध्ये. तुमच्याकडे जर केशर नसेल तर दुधामध्ये तुम्ही हळद वापरली तरीही चालेल. मी गॅस बंद केला आहे, पॅन गरम आहे, त्याच्यातच हे आपले ड्रायफ्रूट्स भाजून होतील, म्हणजे वेलची आणि हे टाकले तेही सुद्धा भाजून होईल. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आपल्याला. मी इथे एक लिटर दूध ऑलरेडी तापण्यासाठी ठेवलं होतं. हे आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे, पूर्ण आटवायचं नाही आहे किंवा पातळ पण नको आणि घट्ट पण नको, थोडंसं आटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये साखर टाकली तरीही चालेल, पण मी याच्यामध्ये साखर न टाकता मिल्कमेड टाकणार आहे, एक वेगळी चव म्हणून. आता हे थोडंसं मी आटून घेते एक पाच मिनटं. ड्रायफ्रूट्स थंड झालेत. आता हे जाडसर वाटून घ्यायचे, बारीक पूड करू नका, थोडेसे जाडसरच ठेवा, म्हणजे दाताखाली आलेले छान लागतात. तर दुधाकडे मध्ये मध्ये लक्ष ठेवत जायचे. एक पाच मिनटं झाली आहेत. आता आपण याच्यामध्ये हे मिल्कमेड टाकून घ्यायचे. याच्यामध्ये पाव कप मी मिल्कमेड टाकते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पाव कप बरोबर आहे प्रमाण. आता मिक्स करायचे.
आणि एक दोन ते तीन मिनटं आणखीन छान उकळून घ्यायचे दूध, तोपर्यंत आपली ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा तयार होईल. दुधाचा मसाला बनवून तयार आहे. मी जाडसरच ठेवला आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पूड केली तरी चालेल. आता याच्यातले चार ते पाच चमचे मी याच्यामध्ये टाकून घेते. जास्त टाकलं तरी चालेल, तसे मुलं ड्रायफ्रूट्स खात नाही, त्या निमित्ताने त्यांच्या पोटात तरी ड्रायफ्रूट्स जातील. आणि आणखीन पाच मिनटं आपल्याला हे छान उकळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आला आहे. जर तुमच्याकडे केसर नसेल तर दूध उकळताना याच्यामध्ये थोडीशी हळद वापरली तरीही चालेल, दुधाने पण छान स्वाद येतो. आणि जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर साखरचा वापर करा. दूध उकळताना दूध उकळलं की त्याच्यामध्ये पाव कप साखर टाका. जर गोड आणखीन हवे असेल तर थोडंसं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आता हे पाच मिनटं आपण छान उकळून घ्यायचे. कंडेन्स मिल्क आणि दुधाचा मसाला टाकून मी पाच मिनटं दूध छान उकळून घेतले. आता गॅस बंद करते आणि हे आता गरमागरम आपण सर्व करूया. मी असे छोटेसे काचेचे ग्लास घेतले आणि हा एक मातीचा ग्लास घेतला, त्याच्यात मी काढते आहे. तुम्ही कशातही काढलं तरीही चालेल. दूध मी छोट्या ग्लासमध्ये आणि मातीच्या कपात काढून घेतलं. वरतून आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. हे पूर्णतः ऑप्शनल आहेत, दिसायला छान दिसतं म्हणून मी टाकते थोडेसे बदाम आणि पिस्ता. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त घरी तयार केलेला दुधाचा मसाला आणि मसाले दूध अप्रतिम लागतं. तुम्ही हे घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गरमागरम कोजागिरी स्पेशल मसाले दूध आणि घरी तयार केलेला दुधाचा मसाला. कोजागिरी पौर्णिमेला चांदण्या रात्रीत कुटुंबासोबत मसाले दूध पिण्याची मजा काही वेगळीच असते. तुम्ही हा मसाला घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.